मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. सकाळची सुरुवात वॉकिंग झालेलं आहे, टॉकिंग झालेलं आहे आणि आता इटिंग करायचं आहे नाश्ता. तर त्यासाठी अर्थातच नेहमीप्रमाणे आपला डोसा आणि चटणी आज दोन्हीही ताजं ताजं. ही चटणीची तयारी, ढबू मिरची, कांदा, आवळे, आलं, हे लसूण, पुदिना, खाली कोथिंबीर, तयार फोडणी आपली, त्यामुळे त्याच्यातली फोडणीतलं तेल, ता तळलेले शेंगदाणे, कढीपत्ता, मोहरी, हळद सगळं हे घेतलेलं आहे. इथं फुटाण्याची डाळ घातलेली आहे, मीठ साखर अजून घालायचं आहे. तर हे सर्व आपण आता मिक्स करून गुर्र करून घेऊया. हे आपलं नेहमीचंच पाणी, ताकाचं पाणी आता घ्यायचं. लोणी असतंच आपल्याला, रोज लोणी लागतं, तर हे ताकातलं पाणी आता आपण घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता थोडा घालणार रवा आणि त्यानंतर घालणार आपलं डोसा प्रीमिक्स, सर्व पिठं मिक्स. आता हे ताकाचं पाणी आणि थोडंसं याच्यात आपण मिक्स करतोय. मस्त भरपूर झालेलं आहे, छान. आता एवढं लोण्यामध्ये पाणी कायम भरून ठेवायचं, परत उद्यासाठी परत भरून ठेवायचं. आणि लोणी आपल्याला आता खायला पाहिजेच. आता हा रवा सर्व अंदाज पंचे दाहोदरसे है की नाही. आणि आपलं हे डोसा प्रीमिक्स करून ठेवलेलं, ह्याच्यात सर्व पिठं मिक्स केलेली आहेत. सर्व म्हणजे हरभरा डाळ आहे, उडीद डाळ आहे, गहू आहेत, तांदूळ आहेत, ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीचं पीठ एक किलो, बाकी सगळं पाव पाव किलो. आणि सगळा खडा मसाला घातलेला आहे. लवंग आहे, मिरे आहे, दालचिनी आहे, वेलदोडे आहेत, मेथ्याचे दाणे आहेत त्याच्यामध्ये, पुन्हा जिरं, धने, सगळं सगळं घातलेलं आहे. आता हे साधारणतः पाच ते सहा चमचे घालूया. एका चमच्यात एक डोसा होतो. साधारणतः पाच ते सहा आपल्याला डोसे रोज लागतात, तेवढेच दोन दोन आम्ही आणि नवीन मेंबर कोणी असलं तर मग त्यावेळेला मावशी आणि मग येणार कोणतरी पटकन असतंच तेच. तर आपण आता याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. यात आता आपण मीठ घातलं, तसंच मी आता हेच मीठ इकडे आपल्या चटणीत सुद्धा घालून घेतलं.
पटकन विसरायला नको ना. आता आपण काय करणार आहोत, आता माझ्याकडे जिरे आहेत, ते जिरे मी वरनं दिसायला छान दिसतात जिरे म्हणून मी घालते, नाहीतर जिरे ओवा हे सगळं मी पीठ मिक्स करताना, पीठ दळून आणताना घातलेलं आहेच, पण तरी दिसायला जरा छान दिसतात डोसे म्हणून मग हा ओवा घातला. आणि मला जरा पांढरे डोसे, घावन, आंबोळी हे पांढरं आवडत नाही आणि यासाठी मी आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे, त्यामुळे रंग सुद्धा छान येतो. आणि आता आपली ही चटणी होईपर्यंत, आणि ह्याच्यात कांदा, कोथिंबीर आणि मिरची पण घालणार आहे. हे तोवर भिजू दे. आता मला वाटतं आपण प्रीमिक्स कमी घातलेले, फारच पातळ झालं. ठीक आहे, असू दे, चला असं होतं. तर आता आपण हे भिजायला ठेवूया आणि तोपर्यंत ही चटणीची तयारी करून घेऊया. अर्धा कांदा आपण चटणीला घालूया, अर्धा, कारण कांदा खूपच मोठा आहे आणि अर्धा कांदा आपल्याला डोशाला लागेल. ते कसं होतं, आम्हाला ते घावन धिरडं हे शब्द आमच्या काही तोंडात नाही आहेत. डोसा किंवा आंबोळी. तर ही डोसा किंवा आंबोळी पीठ भिजायला ठेवलेलं आहे. आता लगेचच असं हलवा हलवी करायचं नाही, भिजल्यानंतर असं हलवायचं, नाहीतर ते स्टीररनी कोणीतरी करत असतं, ते स्टीरर धुवायला किती अवघड पडतं ना. म्हणून माझं सगळं सोपं सोपं काम असतं, बाकी काही नाही. तुमच्याकडे स्टीरर असेल, पाणी भरपूर असेल, धुवायला छान वाटत असेल तुम्हाला तर वापरा स्टीरर असला तर, तो तरी कधी वापरणार. यावेळेला लसूण मला इतका मस्त मिळाला आहे, दहा रुपयाला एक गड्डा मिळाला, चांगला एवढा मोठा मोठा आहे गड्डा, पण खूप छान आहे. काहीतरी ऐंशी रुपये पाव किलो वगैरे असा मिळाला, पण तसा बघितला तर दहा रुपयाला एक गड्डा बसला. मस्त आहे मस्त. तर आता हे सगळं आपण बारीक करून यामध्ये घालणार आहोत. ताज्या चटणीचा काय स्वाद येतो तुम्हाला काय सांगू. एवढे आवळे नाही तर आपले खाल्ले जात नाहीत, पण ह्या चटणीमुळे साधारणतः दर एक दिवसाआड आमचा अख्खा आवळा खाल्ला जातो. अख्खा एक ते दीड दीड दोन आवळे खाल्ले जातात दोघांचे. मग चांगलं आहे ना, त्या त्या सीझनला ते ते करून खाऊन घ्यावं आपण.
कारण नुसतं आपल्याला की नीट वेळच नसतो, काही खायचं नसतं असं नाही आहे, वेळच नसतो बायकांच्या जवळ. आणि हल्ली कसं होतं, आपण विशिष्ट वेळेलाच खातो, कुठल्याही वेळेला, लहान मुलांसारखं कुठल्याही वेळेला आपलं कोणी दिलं टाक तोंडात असं होत नाही. हे आवळा करायला लागले त्यामुळे जीभ जिभेला पाणी सुटायला लागलं. नाहीतर कसं होतं की पटकन कोणीही काही दिलं की लहान मुलं तोंडात टाकतात, खातात. आपलं तसं होत नाही, आपण सगळं ठेवतो, जेवताना खाईन जेवताना खाईन. कारण मला तर काही वेळेला असं होतं की मधल्या वेळेला, म्हणजे जे ठरलेल्या वेळा असतात, नाश्त्याच्या वेळेला, दुपारी जेवणाच्या वेळेला आणि रात्री जेवणाच्या वेळेला एवढंच खायचं, पुन्हा संध्याकाळी जरासं तोंडात टाकायचं. मध्ये आधे जर का खाल्लं का नाही की मला तिकडे जायचा कॉल येतो टूचा, त्यामुळे मी ते खायला बघत नाही. त्यामुळे कुठे गावाला वगैरे गेलं की नाही खाणं होतं मध्ये आधे, आणि मग तिकडे कुठे शोधत जावं लागतंच, म्हणजे नॉर्मल जावं लागतं, म्हणजे असं काही नाही एक्स्ट्रा एक एक नेहमी आपण एकदा दोनदा एकदा दोनदा जात असेल तर मग असं काहीतरी वेडवाकडं तोंडात टाकलो की पुन्हा एकदा जावं लागतं. त्यामुळे मग ते हळूहळू कसं होतं, विशिष्ट वयानंतर पचायलाही पाहिजे ना आपल्याला, मग त्यामुळे आपण आपल्या खाण्यापिण्याचे सुद्धा आपण फारसं हे करत नाही, कधी खायचं काय खायचं. आणि म्हणून हे सगळं शक्यतो असं मिक्स करायचं आणि आपल्या पोटात गेलं पाहिजे एवढा असा विचार करायचा. आज डब्बू मिरची किती मोठी बघा, कशाला पाहिजे आपल्याला नारळ किंवा काय म्हणतात त्याला खोबरं, गरजच नाही. कोथिंबीर नसली तरी काही प्रॉब्लेम येत नाही बऱ्याच वेळेला, कारण की ह्याचा हिरवा रंग येतो ना स्वादाला, आणि ह्याला पाहिजे सोडा, तो काही प्रश्न नाही आहे. पण नाहीतर मग ढबू मिरची फारशी खाण्यात जात नाही. आपण म्हणतोच पित्त होतं पित्त होतं, पण हे असं खाल्लं की मग ढबू मिरची सगळ्यांच्याच पोटात जाते. तरी हल्लीच्या लोकां तरुण पिढीच्या पोटात ढबू मिरची खूप जाते. पिझ्झा पास्ता ह्याला सगळ्याला लागते. आता हे एवढंच हे एवढं कसं करायचं, अंदाज चुकलेला आहे, असू दे. आता एकदा गुर्र करून घेते आणि मग मिक्स करते. कांदा पण निम्मा निम्मा करूनच टाकू. कोथिंबीरच्या वेळेला लक्षात आलं नाही, नाही तर तिकडं पण कोथिंबीर घालून घेतली असती डोशाला, असं होतं काही वेळेला. आता कांदा निम्मा निम्मा इकडं करून घेते आणि पहिला गुर करून घेते, आणि तोपर्यंत तुम्हाला दाखवते बघा हे कसं भिजलंय. हा चटणीचा डोंगर, ह्याच्यात अजूनही अर्धा कांदा बसवायचा आहे. आणि हे बघा हे आपोआपच भिजलं की नाही आता इतक्या वेळामध्ये. तुम्ही विचारता ना मला की किती वेळ भिजवायचं, तर हे एवढाच वेळ भिजवायचं. आता चटणी होईपर्यंत सगळं मस्त भिजेल त्याच्यामध्ये छान.
झालं, एवढाच वेळ भ-, जास्त वेळ भिजवायचं नाही, काही गरज नाही म्हणजे. आणि आता चटणी आधी करून घेऊया, नाहीतर लाईट बीट गेले तर पंचायतीची. आता एवढ्याशा अर्ध्या कांद्याला ते कटर कशाला वापरायचं सांगा, काय गरज आहे एवढंसा अर्धा कांदा. आता एवढाच अर्धा कांदा मला लागणार आहे. लाईट जातात, पहिलं मिक्सरचं काम करूया, लाईट गेले की पंचायत. घट्ट चटणी फार सुंदर झालेली आहे. आता याच्यात पाणी नाही घातलं तरी चालतं, कारण कांद्याचं पाणी भरपूर असतं ना, त्यामुळे ती अशी एवढी छान झालेली आहे. पण आपल्याला घट्ट चटणी सुद्धा चालेल. घट्ट चटणी करायची असेल तर मग आता ह्याच्यात काही पाणी घालू नका, पण जर पातळ हवी असेल तर आपण पाणी घालूया. अगदी एवढंसं एक छोटासा चमचा पाणी घातलेला आहे फक्त, नाहीतरी काय डोशाबरोबरच खायची आहे. घट्ट चटणी मस्तच लागणार आहे, लोणी आणि घट्ट चटणी सुंदर. मी वेगळी फोडणी घालत नाही, माझ्याकडे फोडणी रेडी असते. ही बघा, ही विथ कढीपत्ता, म्हणजे कढीपत्ता महिनोन महिने राहतो असं, महिनोन महिने काय आपल्याला काय किलो किलोनी करायचं आहे काय, हां. पण जेवढा आणलेला असतो कढीपत्ता ना घरात तेवढा कसा टिकवायचा, तर हा माझी पद्धत. जरी घरात कढीपत्ता असला तरी दरवेळेलाच काय झाडाला चांगला कढीपत्ता मिळत नाही हो. आणि ही कोशिंबिरीसाठी लागते ना, म्हणून मिरचीची, किंवा आपल्याला दह्याला घालायला लागते, मिरकुटाला घालायला लागते, डांगरला घालायला लागते, म्हणून ही अशी वेगळी थोडी काढलेली असते. पोह्याला लागते, ही भडंगला चालते. आणि बघा ही आता किती छान झाली आहे. वाव, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. किती सुंदर बघा. हम्म, झाले ना छान, फर्स्ट क्लास. आता आपली झालेली आहे चटणी, टेबलवर ठेवून देऊया. प्लीज ग हे
कोथिंबीरच्या वड्या.
मस्त. कधी सकाळी केलीस? वा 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 वा, छान छान, सुंदर, किती छान दिसायला लागलेत ग.
मस्त झाल्यात, मस्त, एकदम बेस्ट. आता मस्तपैकी कोथिंबीर घातलेली आहे मी याच्यामध्ये. एवढासा अर्धा कांदा कापायला कसा कटर वापरायचा तुम्हीच मला सांगा बरं. तुम्ही म्हणता की नाही मला कटर वापरा, कटर वापरा, आहे हो कटर, पण एवढ्यासाठी ते कटर काढायचं, पुन्हा त्याच्यात एवढूसा अर्धा कांदा नाहीतरी चिरून चार तुकडे करून घालायचा. मग आता चारचे ह्या अठरा तुकडे करायला किती वेळ लागतो? ते काय अख्खा कांदा घालून चालतो का त्याच्यात? चार तुकडे तर करायचाच. हे बघा झाला बारीक. फक्त कसा बारीक करताना असा तिरपा मारते मी. मी कसं करते सांगते ना, तुम्हाला सगळं येतंच, तुम्ही सुद्धा असं छान छान टिप्स टाकत जावा हो. उगाच त्या काही बायका उगाच पसाराचा आहे, येऊ आहे तेव्हा आहे बघत बसतात. व्हिडिओ बघायचं सोडायचं. तुमचा पसाराच जास्त आहे, तुमच्या घरात उंदीर आहेत, झुरळ आहेत, यांच्या मेंदूत उंदीर झुरळ आहेत का कुणास ठाऊक. माझ्या घराला एक उंदीर नाही आणि एक झुरळ नाही आहे, आणि ह्यांना कुठनं दिसतात कुणास ठाऊक. मेंदूतली उंदीर झुरळ काढा ती. आणि इतकं बाकीचं सगळं मस्त मस्त काहीतरी सांगत असते, बघत बघायचं असते आणि बाकीच्यांना बघायचं असते ना. कोणतरी ही घाणेरडी वृत्तीची बायका येतात आणि सगळ्या चॅनलचा घाण करायला बघतात चॅनलवर. आपण त्याला लगेच धुवूनच टाकतो सोडा, त्यांना त्यांना काय ठेवत नाही. काय करायचे तशा बायका नावं ठेवणाऱ्या? एकीला तर माझ्या घरातला पसाराच दिसत होता बरं का. मी म्हटलं माझ्या घरातला पसारा मला चालतो, तू कोण मला विचारणारी? माझ्या बायका पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस वर्ष मला धरून आहेत, आम्ही एकमेकींना धरून आहे. काय त्यांना काय किटकिट करू होय मी? भांड्याला साबण नाही लागला म्हणजे मिळवलं. उगाच काहीतरी कळकटाचं आहे पिळकटाचं आहे, काय वाटेल ते बोलता तुम्ही. हा मला नाही चालत हा तसलं. मी बाय बाय केलं हो त्या दोघी तिघींना. ते ते चेहरे तुम्हाला आता दिसणार नाहीत आपल्या चॅनलवर. त्यांनी यावं, पुन्हा नवीन नंबर घ्यावा आणि मग करावा उद्योग परत. पण मग आपण त्यांना डिलीट करून टाकलं. नुसते त्यांचे कमेंट नाही डिलीट केले, त्यांना ब्लॉकच केलं. काय होतं, बाकीच्यांचाही मूड जातो. आणि काय गरज आहे लोकांच्याकडनं बोलून घ्यायची ह्या वयामध्ये? एवढे व्ह्यूज आणि एवढे डॉलर्स घेऊन काय वर घेऊन जायचे का आपल्याला? आहे ते आपल्या आनंदाचे लहर. कोणीतरी लिहिलं होतं बरं का, कांदा कापला ना, हे बघा एवढंचा अर्धासा कांदा तो. तर आनंदाची लहर. मॅडम तुमचा व्हिडिओ म्हणजे आनंदाची लहर, किती सुंदर आहे ना टिप, हे कमेंट मस्त आहे ना. हे बघा आता हा मी कळकट्ट मळकट्ट तुमचा जो तवा आहे तो घेतलेला आहे, दाखवला आहे ना तुम्हाला. त्यात काय एवढं मोठंसं जे आहे ते आहे, प्रत्येकाच्या घरात आहे ते. काय सांगता मला थापा मारता.
उगाच आपलं फडकं घेऊन हिंडायचंच हिंडायचं धूळ काढत का, त्यामुळे धुळीने कुठं जायचं. आले बघा महाराज आमचे. म्याव दाखवू काय बघा, बसलेत बघा तिथं. म्याव हा म्याव या. हे बघा किती सुंदर दिसायला लागलंय पीठ एवढ्याच वेळामध्ये. आता आपण छान एका बाजूने असं मस्त हलवून घेतलेलं आहे. कुठंही मला या गाठी मोडत बसाव्या लागलेल्या नाहीये. ते स्टिरर फिरर काय वापरत नाही मी. हाच माझा स्टिरर, हाच माझा डाव, हेच माझं सगळं. बाई हा कुंडा किती वर्षाचा बाई, साठ सत्तर वर्षाचा असेल. आमच्या सासूबाईंच्या सामानातनं आलेला कुंडा आहे तो. काय करायचं, स्मृतिचिन्ह. निळी वडी एक ठेवली आहे हा तिकडं मी. तारेचाच होता तिथं समोरच आहे की दिसायला लागलाय बघ, खालीच आहे, डाव्या हाताला समोर दिसतोय बघ, दिसला का? मला चहाला भांड हवंय बर का, चहाला भांड हवंय ग. हा आता तुम्हाला माहिती आहे हा कागद मी इथे तेल जे पडतो आपलं त्याच्यासाठी ठेवलेलं आहे. इथे असं ह ठेवायचं, म्हणजे जे तेल पडतो ते पुसून पण घ्यायला येतं आणि पडलेलं तेल त्याच्यावरच पडतं बऱ्याच वेळेला. छोट्या छोट्या गोष्टी हे का दाखवता तर नवीन व्यक्तींच्यासाठी. आम्हाला सुद्धा कितीतरी गोष्टी नवीन शिकवल्या जातात. आता परवाच तुम्हाला सांगते, मी असं सँडविच करत होते ना, तर मी सँडविच सगळे तयार केले आणि ह्याच्यावर ठेवलं आणि मग इथं ह्याच्यावर खिसलं. आमच्या मावशी म्हणल्या, अ ते खाली चीज पडतं ना तव्यावर, ते वापरता येत नाही, म्हणून खाली ताटामध्येच सँडविचवरती चीज खिसायचं. बघा बरं किती छोट्या छोट्या टिप्स आपल्याला मिळत असतात. आपल्या लक्षात असतं पण तरी आपण विसरत असतो, काही वेळेला आपल्याला माहीत नसतं, कारण चीज वगैरे वापरायचं पूर्वीपासून नव्हतं ना. किती थेंब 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 टाकलंय बघा, फक्त तुमच्याशी बोलताना एवढं टाकलं. पहिल्याला जरा टाकलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. दुसऱ्यापासून एवढं टाकायची गरजच लागत नाही. पहिल्याला जरा टाकायचं. हे बघा किती छान आहे, जास्त झालंय, खमंग होणार आहे आता तो खमंग. चल तर यावरती आपण डोसा घालू. मस्त वाफ अगदी अशी गरम आलेली आहे. हे फुल ठेवलेलं आहे, निम्म करा हे, नाही तर जळून जाईल. वाफ आलेलीच आहे बघा, बारीक करून टाका. चला बारीक केलं. मी स्वतःलाच सांगत असते बरं का, हे बारीकच आहे हं माझा गॅस.
आणि मला ना पातळ आवडत नाही, कारण पातळमध्ये ना कुरकुरीत होतो आणि मग त्याचा त्याला काही मटेरियलच येत नाही, मिळत नाही, पोटच भरत नाही पातळ खाल्लं की. हे म्हणजे कसं घसघशीत दोन खाल्ले ना की मस्त पोट भरतं, पोट शांत राहतं. बस झाला एवढा, काय करायचं मोठा, बारीकच ठेवा. एक ते शंभर आकडे मोजा, एक दोन तीन चार करून शंभर आकडे मोजेपर्यंत बास होतो. चला दूध तापवायला हवं. एकात एक एकात एक लक्षात येईल तशी कामं करत राहायची. आणि ह्या अनअवॉइडेबल आहे आपल्याला. आता हे सगळं कामं करून आपण बाहेर जातोच ना, आपण फक्त इथली मज्जा मज्जा आपण तुम्हाला दाखवत असते, कारण की हे तुम्हाला जास्त उपयोगी आहे. आणि मज्जा तुमच्या घरातल्या गोष्टींशी हे सगळं रिलेटेड आहे ना, त्यामुळे तुम्हाला छान वाटतं बघायला. बाकी इतर मी इकडं तिकडं जाते करते हे कशाला दाखवू मी तुम्हाला, माझं इतर लाईफ काय दाखवायची गरज नसते ती. हे बास आपलं घरातलं घरातलं, कारण ते तुमच्याशी संपर्कात आहे, तुमच्या संबंधात आहे. तुम्ही पण छान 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 कमेंटमधनं काहीतरी लिहिता की नाही, मला ते आवडतं तुम्ही लिहिता ते. मग अशी मी चटणीला साखर घालायची विसरले, आत्ता माझ्या लक्षात आलं. बरं असू दे घ्या. ह्या नवीन आणलेल्या डिश आहेत, खास डोश्यासाठी सहा घेऊन आली. ही चटणी मी आत्ता काढून ठेवलेली नाही आहे, कारण काय साखर मीठ कमी जास्त असेल तिखट बिखट तर आपल्याला नंतर फिरवायला परत एकदा बरं पडतं, म्हणून काढायची नाही आत्ता. कोणतरी एकट्याने चव घेतल्यावरच मग काढायची. इथं लोणी आहे आणि इथं मावशींनी आणलेल्या आत्ताच्या कोथिंबिरीच्या वड्या आहेत मस्त. आजचा नाश्ता भरपूर. चहा ठेवूया एकीकडे. आता हे सगळं मै मावशी आल्यावर आवरतील. घर हवा असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा भरपूर पसारा आणि हसरी नाती. रडक्या बायकांना तुमच्यासाठी आहे माझ्या सगळ्या गृहिणी घरात सगळं एवढं सगळं मल्टीटास्किंग करत असतात, काय सगळं फडकच घेऊन हेट दिलं होय सारखं केरफरशी करत, हां सारखा दुरळा काढत टी व्हीवरचा कप्प्यातला. घर सांभाळायचं असतंय, बाकी सगळ्या इतर गोष्टी करायच्या असतात, बाहेर जायचं असतंय, हे काय काय हजार आहे. हां हे बघा, दिसलं का? आपाप आपाप निघायला सुरुवात झालेली आहे. या हो, हे बघा हां ठीक, हां हे या झालं की निघालं की नाही? पहिला डोसा असताना सुद्धा जाळी पडलेली आहे, मस्त निघालेला आहे, चटचट निघणी असं त्याला म्हणतात. त्यामुळे मी तवा बदलत नाही आणि बदलणार पण नाही. बदलेल तर काय बदलेल, आमचे सबस्क्रायबर ढिशां होतील इथून जर का जास्त वेडवाकडं बोलले तर. नावं ठेवायला काहीच हरकत नाही, पण वेडवाकडं नाही बोलायचं, कळलं का? चला मस्त डोसा झालेला आहे. डोसा डोसा खायला या, घावन म्हणा आंबोळी म्हणा पण खायला या. <laughs> ताजी चटणी केलेली आहे, घ्या घालू. आणि तिथे लोणी पण आहे. आणि मावशींनी आत्ता आपल्याला कोथिंबिरीच्या वड्या आणून दिलेल्या आहेत, तर त्याही किती मस्त लागतील बघा, टेस्टी झालेल्या आहेत, मी खाऊन बघितल्या. डोसा आला रे आला रे डोसा आला रे आला रे डोसा आला रे, धरा रे धरा रे. असं मी इकडं ठेवते, तुम्ही घ्या. कारण लोणी चटणी, आणि चटणी कशी झाली पहिलं बघा. का तर मला मीठ आणि बीट ह्या सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजेत ना, आंबटपणा, मीठपणा, साखरपणा. हां, काय घालायला नको आहे नवीन? ओके, हे घ्या. चला, एकीकडे दूधही तापायला ठेवलेलं आहे. आता माझे डोसे काकांचे झालेले आहेत खाऊन, मावशींचे आणि माझे. आता आम्ही दोघीजणी बसून घेतो. झालं, छान झाला नाश्ता, मस्त झाला. कसं आहे माहिती आहे का, मी ह्या सर्व गोष्टी तुम्हाला का दाखवते, तर आता आपण सगळेजण दोघं दोघं दोघंच राहत असतो, घरात कोणी नसतं. मग त्यावेळेला घरात येणारी जाणारी व्यक्ती कोण असते, मावशी असते. मग तिच्याशी आपलं बॉन्डिंग असतंच असतं, गप्पा मारल्या जातातच जातात. त्यामुळे आणि नाहीतरी एकमेकांच्या घरी आज कोणी येतं जातं येऊ जातं येतो, कोणीच नाही. पूर्वी आमचे सासू सासरे असायचे तेव्हा मग पाहुणे जास्तच यायचे, म्हणजे मला असा राग यायचा, कारण की रोज डिस्टर्ब व्हायचं ना ते रोजच्या संसारात. हे बघा ही डिश काल काल म्हणजे ह्या संक्रांतीच्या हळदी कुंकवात लुटलेली डिश. काय आनंद झाला मला तुम्हाला सांगते ही डिश मिळाल्यावर, कारण मला चटणीच्या भांड्यावर झाकायला डिश पाहिजेच होती. तर माझ्या लक्षात आलं, कारण माझ्या बाकीच्या आहेत त्या जरा ह्याच्यापेक्षा मोठ्या आहेत डिश. पूर्वी कसं ते कुंडे बाऊल मिळाले की आनंद व्हायचा ना, तसं मला आता हल्ली प्लेट मिळाल्यावर आनंद होतो. तर मी काय म्हणत होते, आपल्या आपण एकमेक कोण पाहुणे एकमेकांच्या घरी आपण जात नाही, काही नाही. तर रोज येणारी जाणारी एक व्यक्ती आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये तीच असते, बाकी कोण नसते. हे आता सगळ्यांना पटेल माझं म्हणणं. ज्यांना पटणार नाही ते लिहितील वाकडं तिकडं काहीतरी, ते काही सरळ लिहित नाहीत. बायका आहेत त्या, ऐकून घेणार आहे तो माझं, घरातल्यांचं ऐकून घेत नाही आणि माझं कसं ऐकून घेते. तर ही अशी एकूण गंमत जम्मत. चला आता हा माझा डोसा मस्त निघालेला आहे. तुमच्याशी गप्पा मारत मारत तर कोणीतरी मला विचारलं की आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये जातो तेव्हा आपल्याला अगदी आनंदाने लोक म्हणतात आवडीनं, या की आमच्या घरी, या की आमच्या घरी, या या या, एवढं गोड बोलतात, एवढं छान बोलतात की आपल्याला वाटतं खरंच बाई यांच्या घरी गेलंच पाहिजे एकदा. आणि त्यांच्या घरी तुम्ही गेलात की तुमच्याशी काय फारसं चांगलं बोलत नाही, कारण एकतर हे बघा त्यांचे व्याप असतात, तुम्ही एक रिकामे असाल किंवा तुम्ही वेळ काढून गेला असाल त्यांच्यासाठी, पण त्यांना त्या वेळेला वेळ पाहिजे का नको. आणि हल्ली प्रत्येकाच्या घरातली स्पेसमध्ये कोणी आलेलं कुणाला चालत नाही, हे तर अगदी खरं आहे, नकोच वाटतं. पूर्वी हे कल्चर जे होतं ना ते पुण्यात होतं, पण ते आता कल्चर सगळीकडे चाललेलं आहे की आपल्या घराच्या स्पेसमध्ये कोणी आलेलं, खरंच घरात सुद्धा आलेलं कोणी चालत नाही. आला आपलं आलं एक मिनिटात निघालं, बसलं गेलं असं नाही. बा पाहुणे येणार म्हणजे तुम्हाला त्यांचं उसाबर करायला पाहिजे, या बसा म्हणायला पाहिजे. आता आपण त्यांच्या हातात पाणी नेऊन द्यायला काय आपण लहान आहे होय, पण ते नेऊन द्यायला पाहिजे, चहा हातात नेऊन द्यायला पाहिजे. नको वाटतं आता ह्या गोष्टी, हातात पाणी नेऊन घेणं, चहा नेऊन घेणं नको, अजिबात नाही आवडत. ठीक आहे, कधीतरी कोणतरी आलंय, त्यामुळे हल्ली पाहुणे नकोसे वाटतात, त्यामुळे जाऊच नाही कोणी कुणाच्या घरी. फोनवर बोलावं, व्हॉट्सअपवर बोलावं. आता कुठंतरी या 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 म्हटलं की या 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 म्हटल्यावर लगेच जायचं होय. पूर्वी होती पद्धत, बोलवलंय बोलवलंय <laughs> आता हे कल्चर नाही, नुसतं या या हे तोंड देखल असतं, हे तुम्ही समजून घ्या. आणि मग उगाच तुम्ही या या म्हटल्यावर जाता आणि मग त्यांच्या घरात गेल्यावर त्यांची मुलं असतात, त्या मुलांना नाही आवडत. तुम्हाला काय वाटतं त्यांनी सगळ्यांनी गप्पा माराव्यात. पूर्वी ते होतं ना की सगळेजण यायचे, बोलायचे, जायचे. आता कशाला, प्रत्येकजण आपापल्या व्यापात असतं. त्यामुळे कोणाच्या घरी जाऊ नका, कोणाला बोलवू नका, फोनवर गुडी गुडी राहा मस्त, कारण वेळ नाही आहे हल्ली कोणाला. आणि घरातले शिस्ती शिस्त मोडलेली कोणाला चालत नाही, एक लक्षात ठेवा. मस्त झालं की नाही? या तुम्ही पण खायला या. आणि कोथिंबिरीच्या वड्या खूप सुंदर झाल्या असे काकांनी सांगितलेलं आहे. मस्त, खूप वर्षांनी खाल्ल्या म्हटलं. ताजी चटणी असली, ताजं लोणी असलं की काय भारी लागतो. तिकडे बघायला गेले म्हणजे दूध ठेवलंय ना सारखं, म्हणून तिथं बघायला लागले. दूध एका क्षणाला असं पटकन वर येतं ना आजकाल. थांबा आता पहिलं दुधाकडे बघते. मल्टीव्हिटॅमिन खाऊन घे बाळा आता तू, मस्त गरम गरम, म्हणजे गॅस कट्टा संपला.